अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सोपे आणि साधे उपाय पाहणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील दुःख, अडचणी, त्रास नक्कीच कमी होईल. तर चला तर पाहूया असे कोणते सात उपाय आहेत ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील दुःख, अडचणी नक्कीच संपण्यास मदत होईल. आपल्याला घरामध्ये खूप दुःख, त्रास, अडचणी असतील तर घरामध्ये हा खास उपाय करायचा आहे. तर तुम्हाला रोज संध्याकाळी घरामध्ये कापूर जाळायचा आहे. तुमच्या घरामधील जी नकारात्मकता आहे ती बाहेर पडेल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. कापराचा हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे आणि तो तुम्ही नक्की करू शकता. उपाय दुसरा, जर घरामधील संकटे, अडचणी संपत नसतील तर तुम्हाला हा खास उपाय करायचा आहे. तर तुम्हाला हनुमान चालिसा वाचायचे आहे. या हनुमान चालिसा वाचण्याने तुमच्या घरामध्ये जे आर्थिक संकटे आहेत, जे दुःख आहे ते कमी होण्यास नक्कीच मदत होईल. या हनुमान चालिसा वाचनाने तुमच्या घरामध्ये जे दुःख आहे, अडचणी आहेत त्या नक्कीच कमी होऊन घरामध्ये सुख आणि समृद्धी येईल. उपाय तिसरा, बघा घरामध्ये खूप संकटे येत असतील, सतत अडचणी येत असतील तर तुम्हाला हा नारळाचा खास उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि हा नारळ आपल्या घरावरून उतरून टाकायचा आहे. घरामध्ये जी बाधा आहे, घरामध्ये सतत अडचणी येत असतील त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल. उपाय चौथा, या उपायामध्ये तुम्हाला जर तुमच्या दारामध्ये गाय आली तर त्या गायीला खाऊ घालायचे आहे. त्याचप्रमाणे कुत्र्याला सुद्धा तुम्हाला चपाती खाऊ घालायची आहे. या मुक्या जनावरांना खाऊ घातल्याने त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्याचप्रमाणे मुंग्यांचा समूह कोठे दिसला तर त्यांना साखर खाऊ घालायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. असे केल्याने तुमच्या आयुष्यात ज्या अडचणी आहेत, जे संकटे आहेत ते नक्कीच कमी होण्यास मदत होईल. बघा, तुमच्या हातून काही चुका झाल्या असतील, काही पाप घडले असेल तर तुम्ही कालिका मातेची माफी मागायची आहे. यामुळे कालिका माती तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या ज्या अडचणी, दुःख आहे ते नक्कीच कमी करण्यास मदत करेल. पाच, जल अर्पण करा. बघा, आपल्या दारामध्ये कोणी आले असेल तर नक्कीच त्यांना पाणी द्या. पाण्यासारखे पुण्य कोणतेही नाही. पाण्याने त्यांचा आत्मा शांत होऊन ते आपल्याला नक्की आशीर्वाद देतील. त्यामुळे तुमच्या घरामध्ये ज्या अडचणी, दुःख काही असेल ते नक्कीच कमी होण्यास मदत होईल. सात, सावली दान करा. बघा, एखादी गरजू व्यक्ती असेल, गरीब व्यक्ती असेल तर तिच्यासाठी तुम्ही एखादे छोटेसे घर बांधून देऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या मंदिरात जाऊन एखाद्या मंदिरासाठी देणगी दान करू शकता. असे केल्याने नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यातील जे दुःख, अडचणी आहे ते कमी होण्यास मदत होईल. त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल.
हे अतिशय सोपे आणि साधे उपाय आहे जे तुम्ही नक्की करू शकता आणि तुम्ही हे नक्की करून पहा, फरक नक्की जाणवेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.